मुलांना चावून खायला कसं शिकवायचं? तर चला ऐकूया. मुलं जेव्हा 7-8 महिन्याची होतात आणि ते बसायला लागतात, तर त्यावेळेला तुम्ही काय करायला पाहिजे की तुम्ही जेव्हाही जेवण करता आहे तेव्हा मुलाला तुमच्यासोबत घेऊन बसा. त्याला बघू द्या की तुम्ही कसं जेवता आहे, तुम्ही कसं वरण भात भाजी पोळी खाता आहे, प्रत्येक पदार्थ कसे मिक्स करून खाता आहेत आणि त्यांनी तुमच्यासोबत असायला पाहिजे. मुलं शिकवून शिकत नाही, मुलं ऑब्झर्व करून शिकतात. ते तुम्हाला बघणार की मम्मी कशी घास चावते, पप्पा कसे चावता आहेत, मग ते सुद्धा ट्राय करायचा प्रयत्न करणार. सेकंड इम्पॉर्टंट थिंग आहे की त्यांना जेवताना खाताना बिलकुल मोबाईलची सवय लावू नका. खाणं हा एक एन्जॉयबल एक्सपिरियन्स असला पाहिजे. मुलांनी ताटामध्ये जे वाढलेलं आहे ते मज्जा करून आनंदाने, म्हणजे त्यांचं जेवणासोबतचं नातं हे एक आनंददायी नातं निर्माण झालं पाहिजे. तुम्ही फोर्सफुली त्यांना खाऊ घालताय, पुढे मोबाईल ठेवलेला आहे, सो ही पहिलेपासूनच करायचं नाही. बिलकुल मुलांना मोबाईलची सवय लावू नका खाताना. तिसरी महत्वाची गोष्ट की त्यांना स्वतःच्या हाताने खाण्याचा प्रयत्न करू द्यायला पाहिजे. कुठलेही फळ आहे म्हणा, स्मॅश केलेली काही वस्तू आहे, मुरमुरे आहे, यापासून आपण सुरुवात करतो हळूहळू. सो हे त्यांनी स्वतः तोंडात घातलं पाहिजे. त्यांनी कितीही सांडसोंड करू दे, कितीही घाण करू दे, त्यांना तुम्ही प्रयत्न करू द्यायला पाहिजे. अजूनही जर मी तुमचं लक्ष वेधून असेल तर मी आहे Sapna Ashok Dake, consultant audiologist and speech language pathologist.